दावोसमध्ये नुकतीच जागतिक व्यापार परिषद झाली, त्यातून महाराष्ट्रात मोठी आर्थिक गुंतवणूक येते. केवळ महानगरातच नव्हे तर Kolhapur सारख्या शहरातही मोठे IT park उभारावेत अशी मागणी आमदार राजेश क्षीरसागर यांनी राज्य शासनाकडे केली आहे. त्यासाठी क्षीरसागर यांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची मुंबईत भेट घेतली.
जागतिक आर्थिक परिषदेतील गुंतवणूक करारांच्या माध्यमातून कोल्हापुरात 100 एकर जागेत IT park उभारावा अशी मागणी आमदार राजेश क्षीरसागर यांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांकडे केली आहे. IT क्षेत्रासाठी Kolhapur शहरात मोठी संधी आहे. जागेसह उत्तम मनुष्यबळ कोल्हापुरातून उपलब्ध होऊ शकतं. कोल्हापुरात किमान 100 एकर जागेत IT park उभारावा, तसंच टेक्नॉलॉजी पार्कची निर्मिती व्हावी, त्यातून मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती होईल असा विश्वास आमदार क्षीरसागर यांनी व्यक्त केलाय. त्याबद्दलचं निवेदन आमदार राजेश क्षीरसागर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि उद्योगमंत्री उदय सामंत यांच्याकडे दिलंय. कोल्हापुरात झालेल्या शाश्वत विकास परिषदेत IT पार्कचा मुद्दा उपस्थित झाला होता. त्याला अनुसरून कोल्हापुरात IT park उभारण्यासाठी राज्य शासनानं प्राधान्य द्यावं अशी मागणी आमदार क्षीरसागर यांनी केली आहे.